राम ध्यावा राम गावा, राम जीविता विसावा, राम ध्यावा राम गावा, कल्याणाचे हे कल्याण, राम राया हे वरदान, मंगलाचे हे मंगल, राम कौसलेचा बाळ, राम द्यावा राम गावा, राम जीविता विसावा, राम द्यावा राम गावा, राम कैवल्याचा दानी, रामदास अभिमानी, राम ध्यावा राम गावा, राम जीविता विसावा, राम ध्यावा राम गावा, राम गावा. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम. सर्व समाजाला स्वधर्माची जाणीव करून देणाऱ्या संतांपैकी एक संत म्हणजे रामदास स्वामी. उपासनेच्या बळावर मन आणि बलोपासनेच्या बळावर तन सुदृढ कसे करावे हे स्वतःच्या आचरणाने सांगणारे साधू म्हणजे समर्थ रामदास. भगवान सूर्यनारायण, श्रीराम आणि हनुमंत यांच्या उपासनेचा प्रसार आणि प्रचार करणारे राष्ट्रसंत. आचार विचार उच्चार शुद्ध असेल तर यश मिळतंच हे सांगणारे असे समर्थ. शिक्षा आणि भिक्षा, शिक्षा म्हणजे शिक्षण आणि भिक्षा म्हणजे भिक्षा मागणे हे शिकवणारे रामदास स्वामी. त्यांचं वर्णन असं केलं जातं की अकिंचन वरेण्योपी समर्थ पदवीं गतः दासोपी अखिल स्वामी ससाधू कोपी राजते. अकिंचन निर्धनामध्ये निर्धन असून सुद्धा समर्थ पदवीला पोचले आणि स्वतःला रामाचा दास समजायचे आणि तरीही ते स्वामीपदाला प्रभुपदाला पोचले, समर्थ झाले असे रामदास स्वामी. सावधान म्हटल्यानंतर त्यांनी सगळं काही सोडलं आणि विवाहाच्या वेळेला ते तिथून फडकले. सावधान म्हणजे काय विचारलं मामाना. द्विजसावधान ऐसे सर्वत्र विवाह मंगली म्हणती, ते एक रामदासे आयकिले त्या असो सदा प्रणती.
असे हे रामदास स्वामी. ते काय म्हणतात? राम ध्यावा राम गावा राम जीवीचा विसावा. त्यांचं वर्णन म्हणजे त्यांना केलं जातं की शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगीश्वराचे, कवी वाल्मिकी सारखा मान्यायचा, नमस्कार माझा सद्गुरू रामदासा. या रामदास स्वामींचं वर्णन केलं जातं की कडकडीत वैराग्य, वसिष्ठासारखं ज्ञान आणि वाल्मिकीसारखं कवित्व त्यांच्याकडे होतं. म्हणून ते सांगतात की राम ध्यावा राम गावा. हो, रामाचं ध्यान करावं, रामाचं गाणं, रामाचं चरित्र गावं. जर मांगल्य पाहिजे असेल, कल्याण पाहिजे असेल तर आपण राम ध्यावा. कैवल्य म्हणजे मोक्ष हवा असेल तर रामाच्या चरित्राचे गायन करावे. रामनामाचं महात्म्य ते सांगतात. पूर्वी कसं होतं की कृते तु ध्यानता सिद्धी, त्रेताया जप होमता, द्वापारे त्वर्चना सिद्धी, नामसिद्धी कलो युग. कृतयुगामध्ये ध्यानधारणेने, तर त्रेतायुगात होम वगैरे करायचे, द्वापार युगात पूजा सेवा करायची, त्यामुळे ती सिद्धी प्राप्त होईल. पण कलियुगात मात्र नामस्मरणाने सिद्धी प्राप्त होते. मग नाम घ्यायचं म्हणून नाम घ्यावं. आणि एक हिंदी कवीसुद्धा म्हणतात, नाम लिया तो सब किया, नाम लिया तो सब किया, योग यज्ञ आचार, जप तप तीर्थ परशुराम, जप तप तीर्थ परशुराम, सर्व नाम केला भजो रे भैया राम गोविंद हरे, भजो रे भैया राम गोविंद हरे. भगवंताचं नाम घ्यावं, मग काही लागत नाही. मग ते योग यज्ञ सगळं पुण्य लागतं, जप तप तीर्थ सगळं पुण्य लागतं. कुठं जावं लागत, काही करावं लागत नाही. नाम घ्यायला काही पैसा पडतो का? बिलकुल नाही. काही खर्च करावा लागतो का? वनात जावं लागतं का? जंगलात जावं लागतं का? तुकाराम महाराज म्हणतात कुठेही जावं लागत. नाम घेता न लगे मो, नाम घेता न लगे मो, नाम मंत्र नाही खो, नाम मंत्र नाही खो, नाम घेता न लगे मो.
घेता न लगे मो, दोही अक्षराचे काम, दोही अक्षराचे काम, उच्चारावे राम राम, उच्चारावे राम राम, नाम घेता न लगे मो, नाम घेता न लगे मो. नाम घ्यायला काही पैसा पडत नाही, म्हणून नाम घ्यावं. आता कुठलं नाम घ्यायचं हा प्रश्न असा आहे. गदिमा तर म्हणतात, जन्मभरीच्या श्वासा इतुके मोजेले हरिनाम, बाई मी विकत घेतला अशा. अहो, जन्मभर प्रत्येक श्वासाबरोबर नाम घ्यावं असं म्हटलेलं आहे की नाम घेण्यासाठी पैसा लागत नाही. राम हे द्वक्षरी नमो नारायणाय आणि ओम नमः शिवाय, नारायणायमधलं रा आणि नमः शिवायमधलं म असं मिळून राम हे अक्षर घेतलेले आहेत. राम याच्यामुळे सर्व पापे बाहेर पडतात. रा वर्णोच्चार मात्रेण बहिर्निर्याती पातकम पुनःप्रवेश संदेहे मकारस्तु कपाटवत असं म्हटले. राम या शब्दामध्ये रा म्हटलं की सगळी पापं बाहेर पडतात आणि म म्हटल्यानंतर ते कपाटासारखं पुन्हा काही आतमध्ये शिरत नाही. गोंदवलेकर महाराज तर म्हणतात त्यांना नामावतार म्हणायचे. अहो, नाम हे स्टॅबिलायझरचं काम करतं. मनातल्या वासना, तणाव, राग सगळ्यावर कंट्रोल करायचं काम नाम करतं. नामावतार होते ते असं म्हटले. केव्हा नाम घ्यावं? अहो येता जाता उठत बसता कार्य करता, सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळता, घरी दारी शय्ये वरी रती सुखाचे अवसरी, समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. अशा ह्या गोंदवलेकर महाराजांचा नामासाठीच जन्म झाला. नामावतार म्हटलं जातं त्यांना. नामस्मरण म्हणजे नवविधा भक्तीतील एक भक्ती आहे. नामस्मरण म्हणजे स्मरण म्हणजे आठवणं. नुसतं तोंडाने नाही, नाही तर मनाने आठवण ठेवायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीमध्ये भगवंताचं नाम घ्या. नाम त्याच्याविरुद्ध मना, म्हणजे मनामध्ये असायला पाहिजे असं म्हटलं जातं. कुठलं नाम घ्यावं आता प्रश्न पडतो. आहेत मंत्र पुष्कळ, आहेत मंत्र पुष्कळ, काय करावे कुमंत्र ते राहो. मंत्रात एक मंत्रची, मंत्रात एक मंत्रची, श्रीपासुनी वर्णजात ते राहो.
मंत्र पुष्कळ आहे तो, पण श्रीपासून ज्याची सुरुवात होते आणि 13 वर्ण आहेत असं नाम घ्यावं. म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आणि म्हणून समर्थ सांगतात राम ध्यावा राम गावा. अहो, नामस्मरणाने सजीवच तरतात असं नाही, तर तरू म्हणणारे तरूसुद्धा तरतात, पाषाणसुद्धा तरतात. अहो, रामसेनेला समुद्र आडवा आला, लंकेत जायचं कसं? नराला जो सुचला नाही तो उपाय वानरांना सुचला. आणि मग त्यांनी काय केलं, पाषाणावर नाम लिहिलं, पाषाण समुद्रात टाकले, पाषाण तरले, सेतू बांधला, हेतू साधला. नवलाची गोष्ट अशी की इकडे मंदोदरी रावणाला म्हणाली, तुम्ही दगड टाकून बघा बरं. रावणाने दगड टाकला. गंमत अशी की तो तरला. असं कसं तरला? मंदोदरीला वाटलं अहो काय? ते म्हणाले, ज्यावेळेला मी दगड टाकला त्यावेळेला मी म्हटलो की तू तरला पाहिजे, नाहीतर तुला रामाची शपथ आहे. रामाची शपथ घातल्यामुळे तो दगड तरला. पण नंतर श्रीरामाने दगड टाकला, तो मात्र तरला नाही. मारुतराय हसले, कारण का अहो रामापासून दूर गेलेला दगड तरेलच कसा, असं ते. आणि म्हणून रामाचं नाव पाहिजे, नाम महत्त्वाचं, नाम घ्या, राम ध्यावा राम गावा. रामनामाचा उच्चार केल्याने सगळे तरू शकतात. अगदी वाल्मिकी ऋषी मग आपल्याला माहीत आहे की वाल्या कोळी होता. उलट्या नामे तरला वाल्या, उलट्या नामे तरला वाल्या, धन्य प्रभूचे नाम, हो धन्य प्रभूचे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम. अहो 7 रांजणं भरून ठेवली ती. एका माणसाला मारलं की एक खडा टाकायचा, दुसऱ्या माणसाला मारलं की खडा टाकायचा, असं करत 7 रांजणं भरली. आणि तरीसुद्धा वाल्मिकी ऋषींना ज्या वेळेला नारदांनी सांगितलं की तुम्ही रामनाम घ्या, आणि रामनामामुळे त्यांच्याभोवती वारूळ साठली. आणि वारूळ तयार झाल्यानंतर अनेक वर्ष ते नाव घेत होते आणि तेव्हा ते तरले. तेव्हा त्यांनी वाल्मिकी रामायण लिहिलं. उलट्या नामाने सुद्धा ते तरले. समर्थाच्या शिष्याची एक गोष्ट सांगतात. मधुकर त्याचं नाव, 12-13 वर्षाचा.
समर्थाची या सेवकाव कृपा आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, असं म्हणत भिक्षा मागायला जायचे. भिक्षा मागितली तर तिथे एका माणसाने, ज्योतिष होता तो, सांगितलं, अरे तू तर आज मरणार आहे, कसले काय भिक्षा मागतो. त्याला वाईट वाटलं. मधुकर घरी आला, अगदी रडवेला झाला होता. समर्थ म्हणाले, काय झालं, का असा झालायस तू? अहो मला त्यांनी असं सांगितलं की मी आज मरणार आहे. समर्थ म्हणाले की आतल्या खोलीत जा, दार घट्ट लावून घे आणि राम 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 म्हणत बस. तो राम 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 म्हणत बसला. दारावर रात्री धक्के बसू लागले, पुन्हा आवाज येऊ लागले. ते यमदूत आलेले होते. त्याला काही घाबरून गेला तो, तरी राम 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 चालू होतं. पण यमदूत ते परत निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडलं, हा गाढ झोपलेला राम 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 म्हणता म्हणता, आणि त्याचा जीव वाचला. असा हा रामनामाचा महिमा. रामनाम घेतल्याने कुणीही तरून जात. रामनाम म्हणता राम म्हणता रे जाणता नेणता, हो का जाती बलता कुलहीन. राम म्हणता न लगे आणि कसायास, सारे महादोष जळून जाते. असं आहे, कोणीही स्त्री पुरुष जातीहीन अगदी कुलहीन असला तरीसुद्धा तरून जातो. म्हणून रामाचं नाम सहज जरी नाव घेतलं तरीसुद्धा बघा, न कळता पद अग्निवरी पडे, न करी दाह असे नागडे, अजित नाम वसो भलत्या मिशे, सतक सकल पातक भस्म करीत असे. सहज जरी नाव घेतलं तरीसुद्धा तरून जातो. ते भिल्ल नाही का तरले. म्हणून म्हटले की नाम घ्यावं आणि भर्जनम बहुबीजाना म्हणजे भवबीजाचं भाजलं जातं. सुखसंपदा मिळवण्यासाठी, यमदूताचा थरकाप होण्यासाठी रामनाम घ्यावं. रामनामामुळे ऐश्वर, कल्याण, मांगल्य या सगळ्या गोष्टी मिळतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात, राम ध्यावा राम गावा, राम जीविता विसावा, राम ध्यावा राम गावा.